नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आत्ताच नुकतंच आपण गणपती बाप्पाचे विसर्जन केले. तर आता वेध लागले आहेत ते शारदीय नवरात्रोत्सवाचे. आपण आता शारदीय नवरात्रोत्सव याविषयी माहिती पाहू. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. देशभरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या धुमधडाक्यात होतो. 9 दिवस सुरू असणाऱ्या या नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तसेच व्रत देखील केले जातात. जाणून घेऊया शारदीय नवरात्रोत्सव कधी, घटस्थापनेचा शुभ मुहूर्ताविषयी. देवीच्या या शारदीय नवरात्रोत्सवातील घटस्थापनेचा पहिला दिवस हा महत्त्वाचा मानला जातो. घरोघरी मातीच्या घटांची स्थापना या दिवशी केली जाते. यामध्ये ताम्हणात माती पसरवून त्याच्यामध्ये आपल्या कुलदेवतेच्या प्रतिमेची पूजा केली जाते. अगदी स्वच्छ करून निवडून घेतलेल्या मातीच्या त्या घटात गहू, ज्वारी, मका अशी सप्तधान्य पेरली जातात. तर घटाजवळ नवरात्रीत दिवस रात्र नंदादीप तेवत ठेवला जातो. हा देखील नवरात्रोत्सवाच्या व्रताचाच एक भाग आहे. तर पुढे घटस्थापनेनंतर प्रत्येक दिवसानुसार पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ असे मोजले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना नवरात्री असतात तर उर्वरित दोनपैकी एक चैत्र महिन्यात साजरी केली जाते तर दुसरी अश्विन महिन्यात. 2024 शुभ मुहूर्त. 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यंदा दोन शुभ मुहूर्त येत आहेत. कलश स्थापना करण्यासाठी सकाळी 6 वाजून 15 मिनिटे ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत आहे. सकाळचा शुभ मुहूर्त हा 1 तास 6 मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. दुपारी तुम्हाला 47 मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. शारदीय नवरात्री 2024 तिथी. दिवस पहिला 3 ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना शैलपुत्री. दिवस दुसरा 4 ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा पूजा. दिवस चौथा 6 ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी.
दिवस पाचवा, 7 ऑक्टोबर, सोमवार, कुष्मांडा पूजा. दिवस सहावा, 8 ऑक्टोबर, मंगळवार, स्कंदमाता पूजा. दिवस सातवा, 9 ऑक्टोबर, बुधवार, कात्यायनी पूजा. दिवस आठवा, 10 ऑक्टोबर, गुरुवार, कालरात्री पूजा. दिवस नववा, 11 ऑक्टोबर, शुक्रवार, दुर्गा अष्टमी, महागौरी पूजा, शारदीय. दिवस दहावा, 12 ऑक्टोबर, शनिवार, नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा, शस्त्रपूजा. नवरात्रीच्या 9 रात्री खूप खास मानल्या जातात. जाणून घेऊया शारदीय नवरात्री 9 दिवस का साजरी केली जाते, त्यात पूजेचे आणि उपवासाचे महत्त्व. 9 दिवस शक्तीच्या उपासनेसाठी सर्वोत्तम मानले जातात. या उत्सवामुळे लोकांना आध्यात्मिकरित्या जागृत होण्याची तसेच देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळविण्याची संधी मिळते.
नवरात्र 9 दिवस का साजरी केली जाते? शारदीय नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने होते आणि शेवटचा दिवस विजयादशमी म्हणजेच दसरा म्हणून साजरा केला जातो, ज्यामध्ये भगवान रामाने लंकापती रावणाचा पराभव केला, तसेच देवी दुर्गा मातेने महिषासुराचा पराभव केला. एका पौराणिक कथेनुसार देवी दुर्गा मातेने महिषासूर या राक्षसाशी 9 दिवस युद्ध केले आणि नंतर नवमीच्या रात्री त्याचा वध केला. तेव्हापासून देवी मातेला महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखले जाते. तेव्हापासून माता दुर्गेच्या शक्तीला समर्पित नवरात्री व्रत पाळताना तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते.
शारदीय नवरात्रीमध्ये उपवासाचे महत्त्व. नव म्हणजे नऊ आणि नवीन. शारदीय नवरात्रीपासून थंडीमध्ये निसर्ग रूप पालटतो, ऋतू बदलू लागतात. यामुळेच नवरात्रीच्या काळात भाविक संतुलित आणि सात्विक आहार घेतात. तसेच देवीचे चिंतन आणि ध्यानावर लक्ष केंद्रित करून स्वतःला आत्मशक्तिशाली बनवतात. त्यामुळे ऋतुबदलाचा त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत नाही. शारदीय नवरात्रीमध्ये रात्री पूजेचे महत्त्व. नवरात्रीच्या 9 रात्री खूप खास मानल्या जातात. यात उपवास, उपासना, मंत्रजप, संयम, नियम, यज्ञ, तंत्र, योग याद्वारे व्यक्ती 9 अलौकिक सिद्धी प्राप्त करू शकता, असे सांगितले जाते. पुराणानुसार रात्रीच्या वेळी अनेक प्रकारचे अडथळे दूर होतात. जेव्हा रात्रीची वेळ शांत राहते, तेव्हा देवाशी संपर्क साधण्याचा सराव दिवसाच्या तुलनेत अधिक प्रभावी असतो. दुर्गादेवीची रात्री पूजा करून शरीर, मन आणि आत्मा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक सुख प्राप्त होते. शारदीय नवरात्र म्हणजे काय? कसे असते नवरात्रीतील उपवासाचे व्रत? गणेशोत्सवानंतर सर्वांना वेध लागतात ते शारदीय नवरात्रोत्सवाचे. देवीसाठी व्रत उपवास करत नवरात्रीचे 9 दिवस कसे संपतात हे कळत देखील नाही. नवरात्राच्या नवव्या माळेला खंडेनवमी असे म्हणतात. या दिवशी घरातील सर्व शस्त्रे आणि यंत्र साहित्य पूजनाचा प्रघात आहे. त्यामुळेच बऱ्याच कामाच्या ठिकाणी देखील या दिवशी मशीन्स पूजली जातात. नवरात्रीत मुली व स्त्रिया या 9 दिवस गरबा आणि दांडिया खेळतात. गरबा बघायला आणि खेळायलाही खूप मजा वाटते. तर दुसऱ्या दिवशी अर्थात 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असतो. या दिवशी आपट्याच्या किंवा शमीच्या झाडाची पाने सोनं घ्या अन सोन्यासारखे राहा असे म्हणत सर्वांना वाटण्याची परंपरा आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत असलेले बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपले नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळतील. धन्यवाद.